पाठ तेरा. रात्रनववीमोरीगाय. गाय दुसऱ्याची असली तरी ती देवता आहे. त्यामुळेच एका गायीला मारत असल्यामुळे श्याम बारकोला रागे भरले होते. श्याम बारकोला समजावले व गोष्ट सांगण्यास सुरुवात केली. श्यामच्या घरी मोरी गाय होती. गावात त्या गायीसारखी दुसरी गाय नव्हती. दृष्ट पडण्यासारखी होती. उंच, थोराड होती. दिसायला गंभीर, शांत दिसे. वडिलांचा पाच शेरांचा लोटा होता. तो भरून ती दूध देत असे. तिची कास भरदार असे. तिची नीट काळजी घेण्यात येई. आई सकाळी उठून गोठ्यात जात असे. मोरी गाईला हाताने चारा घालाव्याची, तिच्या कपाळाला कुंकू लावी. तिची शेपटी आपल्या तोंडावरून फिरवी. पूर्वी गोपूजेला महत्त्व होते, परंतु आता गोपूजा राहिलीच नाही. आता देखला देवा दंडवत अशी स्थिती झाली आहे. पूर्वी दुसऱ्यांची गाय अंगणात आली तर तिला नकलता भाकरी, मुठभर चारा वगैरे देत असत, परंतु आज दुसऱ्यांच्या गायी अंगणात आल्या की त्या गोमातेच्या अंगावर काठ्या बसतात. स्वतःच्या घरच्या गायीलाही पोटभर वैरण पाणी मिळत नाही. गावात रानात जे मिळते ते ती खाते, कोठले घाणेरडे पाणी प्यावे. खरतर गायीची सेवा जितकी करू तितके सुख व सौभाग्य आपल्याला मिळते. आई तांदूळ धुतलेले पाणी म्हणजेच धुवून घंगाळात भरायची. ते पाणी थंड आणि पौष्टिक असते, ते ती मोरी गायीला पाजायची. दुपारी गुरवाचा नैवेद्य व गायीचा नैवेद्य म्हणजेच गोग्रास काढला जात असे. आई आपल्या हातानी हा गोग्रास देत असे. मोरी गायीचे व आईचे एकमेकांवर खूप प्रेम होते. मोरी गाय आपले दूध काढण्याची परवानगी आईलाच देत असे. दुसरे कोणी तिच्या कासेला हात जरी लावला तरी ती त्यांना हुंगत असे व प्रेम करणायाला ती लाथ मारत असे. ज्याने द्यावे त्याने घ्यावे अशा निश्चयाची ती होती. मोरी गाय आमच्यासाठी भाग्यवान होती असे आम्ही समजत असे. आमच्या घराची ती देवता शोभाच होती. कोकणात पायलाग म्हणून भयंकर रोग आला व या रोगाने पटापट पाय आपटून गुरे मरतात, पायाला क्षते पडतात व त्यात किडे होतात आणि एक दोन दिवसात ढोर मरते. मोया गाईला पायलाग झाला. एका काडीसही ती शिवेना. मान टाकून पडली होती. आम्ही खूप जप उपचार केले, पण अखेर मोरी गाय आम्हाला सोडून गेली.
त्या दिवशी आई मात्र जेवली नाही. कित्येक दिवस आई मोरी गाय जिथे मेली तिथे हळदकुंकू आणि फुले वाहत असे. मोरी गाय गेली आणि आमच्या घराचे भाग्यही गेले असे आई नेहमी म्हणे. घरात भांडणे सुरू झाली. व्यापक अर्थाने आईचे म्हणणे खरे ठरले. ज्या दिवसापासून भारतमातेची मोरी गाय गेली त्या दिवसापासून गायीला लोकांनी दूर केले, तिची हेळसांड केली. त्या दिवसापासून रोग, दारिद्र्य, दैन, दुष्काळ ही अधिकाधिक येऊ लागली.
दुःख.
चरखा आणि गाय ह्या भारतीय भाग्याच्या वी दोन आराध्य देवता, आधार देवता या दोन देवांची पूजा पूर्वीसारखी जोपर्यंत सुरू होणार नाही तोपर्यंत तरणोपाय नाही. गाय रस्त्यात दिसली म्हणून तिला उजवी आपण दांभिक झालो आहोत. देवाला नमस्कार करतो आणि भावाला छळतो. गायीला ही माता म्हणतो, खायला प्यायला देत नाही, तिचे दूधही मिळत नाही, मिळाते तर रुचत नाही. खोटा वरपांगी नमस्कार करण्याला नरक सांगितला आहे, दास्य सांगितले आहे.